माझ्यावर खूप प्रेम.
काही काळजी करायचं नाही. झाल्या असतील चुका पोरानो, चुका ह्या होतात, सगळ्या चुका तुम्हाला माफ या क्षणापासून, पण इथून पुढे कुठली चूक होणार नाही.
जे हवं ते
कारण चुका झाल्यानंतर आपल्याला मिठीत घेणारा तो फक्त बाप असतो, ती आई असते, लक्षात ठेवा.
माझे बाबा माझ्यासाठी सर्व
सगळ्या चुका माफ, अजिबात मनामध्ये कुठलं गिल्ट ठेवायचं नाही. सब मंगल आहे, काळजी करू नको. तुझ्या पप्पांशी बोलतो आम्ही, काही टेन्शन घ्यायचं नाही.
माझे बाबा आणि माझी आई यांना मी कधीच धोका देणार नाही.
हा, सब मंगल आहे. अमोल या लेकराच्या ठिकाणी थोडासा सब मंगल आहे, काळजी करू नको.
मी शपथ घेते.
बस बस, गॉड ब्लेस. बस. अजून कोणाला बोलायचं का? येस, सब मंगल आहे, सब.
माझ्या आई बाबांनी मला रसवंतीचा गाडा चालवून मोठं केलं. मी त्यांना कधीच धोका देणार नाही. मी अभ्यास करून मोठी होईल. पुढे जाऊन त्यांचं जीवन आतापर्यंत जेवढं गरिबीत गेलं तेवढंच मी त्यांचं जीवन पुढच्या वेळेस श्रीमंतच जाऊ देईल.
पण काही एखाद्या लेकीला आपल्या आईबापाविषयी एक मिनिट फक्त बोलायचं असेल तर समोर यायचं आहे, माझ्या समोर यायचं आहे आणि व्यक्त व्हायचं आहे. कोणाला बोलायचं आहे का? कुठल्या लेकीला बोलायचं आहे का? कुठल्या लेकराला बोलायचं आहे का? मुलाला? एका मिनिटासाठी चला लवकर, जे वाटेल तुम्हाला ते, जे आत वाटलं माझ्या बापाविषयी, माझ्या आईविषयी मला बोलावंसं वाटतं. कोणाला बोलायचं आहे? कोणाला बोलायचं आहे? हात वरती करा, चला लगेच. एक एक लेक, कोणाला बोलायचं आहे? येस. त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए, हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीला? तो रडणारा बाप खोटा आहे का मला सांग पोरी? तो रडणारा बाप खोटा आहे का मला सांग? काय या बापाची चूक आहे का पोरी? ए, काय या बापाची चूक आहे? ए, तुला लहानाचं मोठं केलं, बापाची चूक आहे का ग पोरी? तुझ्यासाठी उपाशी राहिला, तुझ्यासाठी नागडा उघडा राहिला, या बापाची चूक आहे का ग पोरी? ए, वर्षातून एखादा कपडा स्वतःच्या अंगावर घातला, पण तुझ्यासाठी ग प्रत्येक महिन्याला नवीन कपडा घातला, ही बापाची चूक आहे का ग पोरी? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून चालला सगळा. या बापाला या बापाला लाचार करू लागल्या. अगं, आपल्या सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा एकच देव माणूस आहे ग. या देव माणसाचं नाव बाप आहे. चला, या बापाच्या तोंडावर थुंकायला लागला तुम्ही. ए माझ्या लेकीनं, चला बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा ग पोरीनं, टेकवा. चला ग, चला माझ्या बाळानं, चाल टेकाव नका. ए पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा देव आहे ग माझ्या लेकरा, हा तुझा देव आहे ग. सांग मला, या बापाला लाचार करणार आहेस का? या बापाला पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? ए पोरी, चला सगळ्या माझ्या लेकीने खाली बसलेल्या सगळ्या लेकरांनी उजवा हात वरती करायचा आहे. चाल, उजवा हात वरती करायचा आहे. सगळ्यांनी उजवा हात वरती करायचा आहे. कर उजवा हात वरती. चाल, डोक्यावरती ठेव पोरी, डोक्यावरती ठेव, ठेव पोरा, डोक्यावरती ठेव. चाल, डोक्यावरती ठेव. आयुष्य दिलं बघ तुझ्या बापानं तुला. आता एखादा तास फक्त एक मिनिट बापाला द्यायचा आहे बघ. चाल चाल पोरी, चाल. डोळे झाक पोरी, डोळे झाक. चल डोळे झाक, झाक डोळे. आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. आण गे, आण गे. ए पोरी, आण डोळ्यासमोर आण. आज नाही तर परत कधीच नाही. तुला बाप नाही काय ग? तुझ्या आईला डोळ्यासमोर आण. तुला आई नाही? ए, तुला आई बाप कोणी नाही ना ग? मला डोळ्यासमोर आण. त्या माझ्या अमोलला डोळ्यासमोर आण. आमच्या अण्णांना डोळ्यासमोर आण. आण, आम्ही आहोत, तुला डोळ्यासमोर आण पोरी. आणि 1 वर्षाची असताना ज्या बापाला तू कडकडून मिठी मारत होतीस ना पोरी, ए त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, त्या बापाला डोळ्यासमोर आण. आणलंस का बापाला डोळ्यासमोर? आता मार कडकडून मिठी बापाला. मी काय सांगतोय सगळ्या पोरांना ऐका रे, नालायकांनो. मेल्यानंतर बापाला जाळतात. चूक. ए, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत ग पोरी. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरीनं आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी. आणि रोज आपला आई बाप मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो पोरीनं. आणि हात जोडून सांगू का ग, जिवंतपणीचं मरण लई वाईट असतंय पोरी, लई वाईट असतंय. ना जगता येतंय ना साला मरता येतंय. जिवंतपणीचं मरण लई वाईट असतंय पोरी. आणि हे पाप देव तुला कधीच माफ करणार नाही पोरा. बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना का पोरीनो, ही आई बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ. नेहमी आम्हाला वाटलं माझी आईच माझ्यासाठी खूप रडली, हंबरडा फोडून रडली. माझ्या आईला माझी काळजी आहे. खरं आहे पोरीनो, आई नसती तर काहीच नसतं बघ. आई म्हणजे आपला विश्व आहे बघ पोरी. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. आज नाही तर परत कधीच नाही पोरा. हे बघ, आम्हाला वाटलं आमची आईच आमच्यासाठी रडली, पण पोरीनो हात जोडून सांगू का, आई इतकंच, आईच्या खांद्याला खांदा लाव किंवा आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी रात्रीच्या अंधारात शेत आजच शपथ घ्यायची, एकही पोरगा आत्महत्या करणार नाही, एकही पोरगा व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार नाही, एकही पोरगे आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. इकडे बाप, त्या अमोल लेकरांना आज मला आणलेलं आहे ना, इथं उभं केलंय ना का, ऐक तर आजच बदल झाला पाहिजे. तुला तुझे तुझा बाप रोज बापाला घरात बघतीस आणि रोज आईला घरात बघतीस. जरा चार बाप आणि चार आई तुला मी दाखवणार बघ, इथंच दाखवणार, माझ्या नजरेतून दाखवणार पोरी. बदला झाला बाई. हे प्रेम आहे काय ग? अगं हे हात जोडून सांगतोय बघ, हे तुझं शिकण्याचं वय आहे ग पोरी. ए पोरी, हे तुझं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. पण कुठला तर हरामखोर कुत्रा येतो ए, आणि त्या कुत्र्यासाठी साला ए त्या बापाशीवर तू टाकली तरी सुद्धा पोलीस स्टेशनला बाप तुझीच माफी मागत असतो. दीदी चल की ग घरला, चांगलं पोरग बघूया, याच्यापेक्षा मोठं चांगलं चांगलं पोरग बघूया. अगं व्यसन करतय ग, गांजा पितय, चल की ग, मला बघून हसतय बघ, माझ्या तोंडावर थुंकायला लागलंय की ग ते पोरग, चल की ग घरला. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे हरामखोर, बापाला ओळखत नाहीस. अगं लहानपणी कोणी भज्याचा तुकडा दिला तर मुठीमध्ये घेऊन घरापर्यंत येत होता का तुझा बाप? तुला शोधून तुझ्या मुखामध्ये घालत होता आणि त्या बापाला ओळखत नाहीस आणि हरामखोर कुत्रा तुझा झाला. ए? आणि पोलिसांना सांगतेस यांच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून आई बापावरच केस दाखल करून निघून जातेस पोरी. अगं एक वर्षाची होती अंगणामध्ये, एक वर्षाची होती अंगणामध्ये खेळत होतीस, ठेच लागला. हे एक वर्षाची होतीस अंगणामध्ये खेळत होतीस, ठेच लागली, अंगठा फुटला, हातावरती घेऊन बाप पळत होता की ग. निर्लज्ज. पोलीस स्टेशनला असा बाप उभा आहे बघ. जिथं पोलीस स्टेशनला बाप उभा आहे त्याच्या 2 फुटावर तुझी आई उभी आहे बघ. आणि जिथं आई बाप उभे आहे तिथली पोलीस स्टेशनची जमीन सगळी बापानं अश्रून भिजवलेली आहे. बापाचा शर्ट भिजलेला आहे बघ. ए पोरी, गालावर सगळ्या अश्रू आहेत तुझ्या आई बापाच्या. आणि तुझा बाप पोलिसांना सांगतोय, साहेब काय वाटतंय ते करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरीच परत आली नाही साहेब, माझी पोरगी घरीच परत आली नाही. काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा. हे नालायक हरामखोर, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. तुझ्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा मावा खाणारा, गांजा खाणारा तो कुत्रा स्वतःच्या अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही, अगं कोणाची तर भाड्यानं गाडी घेऊन तुझ्या मागं मागं फिरत असतो. आणि त्या हरामखोर कुत्र्यासाठी 20 वर्षाच्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं. त्या बापाच्या आणि आईच्या तोंडावर थुंकून निघून जाताना एक पोरीनं तुम्हाला लाज वाटत नाही का गं? आज माझ्या राजांच्या समोर उभा आहे. प्रेमाला विरोध आमचा कोणाचाच नव्हता ना आहे पोरी. म्हणजे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, जे प्रेम तुला मिक्सरमध्ये घालून.